हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा सोळा सोमवार व्रतासंबंधीचा आहे. तर श्रावणात बरेच जण हे सोळा सोमवारच्या व्रताची सुरुवात करतात. तर हे व्रत कसे करावे, कोणी करावे, ते का केले जाते यासंबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसे तर हे व्रत श्रावणाच्या पहिल्या सोमवारी किंवा कोणत्याही महिन्याच्या पहिल्या सोमवारी पासून केले जाते, परंतु पहिल्या सोमवारी म्हणजे श्रावणाच्या पहिल्या सोमवारी जर काही अडचण आली असेल, म्हणजे मासिक धर्म, सुतक अशा काही अडचणी आल्या असतील तर या कारणास्तव हे व्रत पहिल्या सोमवारी करणे तुम्हाला शक्य झाले नाही आणि तुम्हाला हे व्रत करायचे असल्यास तुम्ही हे श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारपासून सुरू करू शकता. तसा तर संपूर्ण श्रावण महिना हा पवित्र मानला जातो. तसेच जर पुढील सोळा सोमवार व्रत करताना मध्ये एखाद्या सोमवारी तुम्हाला अशी काही अडचण आली तर या सोमवारी तुम्ही उपवास करावा, तुम्हाला पूजा करता येणार नाही व तो सोमवार सोळा सोमवारमध्ये धरता येणार नाही. जर शक्य असेल तर घरातील इतर कोणत्याही व्यक्तीकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तर हे सोळा सोमवार म्हणजे लागोपाठच्या सोळा सोमवारांना केलेला उपवास. हे शंकराचे व्रत शीघ्र फलदायी आहे असे सांगितले जाते. श्रद्धाळू लोक हे व्रत सौख्य संपत्ती मिळवण्यासाठी, दुःख दारिद्र्य तसेच रोगराई जाण्यासाठी, मनाची कोणतीही सदिच्छा पूर्ण होण्यासाठी, बोललेल्या नवसाचे फळ मिळाल्यावर तो नवस फेडण्यासाठी किंवा कोणत्याही इच्छापूर्तीसाठी, आनंदासाठी हे व्रत केले जाते. तर या व्रतासाठी लागणारे साहित्य, तर यासाठी शिवांची मूर्ती, बेलपत्र, जल, धूप, दीप, गंगाजल, धतुरा, अत्तर, पांढरे चंदन, रांगोळी, अष्टगंध, पांढरी वस्त्र, नैवेद्य, ज्यात चुरमा म्हणजे गव्हाच्या पिठाला तुपात भाजून त्या गूळ मिसळून तयार करावा. तर कोणतंही व्रत सुरू करण्याआधी आपल्याला त्या व्रताचा संकल्प घ्यायचा असतो. तर यासाठी हातात जल, अक्षदा, विडा, सुपारी आणि नाणी घेऊन शिवमंत्रासह हा संकल्प घ्यावा. तर पुढील मंत्र म्हणावा, ओम शिवशंकर मीशानम द्वादशार्थ त्रिलोचनम उमासहितम देव शिवम आवाहयाम्यहम. हा मंत्र म्हणावा व ज्या इच्छेसाठी किंवा ज्या कार्यासाठी आपण हे व्रत करतोय ते बोलून आपण संकल्प सोडावा. त्यानंतर हे व्रत स्त्री व पुरुष कोणीही करू शकते. हे व्रत करणाऱ्या स्त्री व पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. व्रताची सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करावी. त्यानंतर पुढील प्रत्येक सोमवारी व्रत करणे चालू ठेवावे.
सोळा सोमवार व्रत केल्यावर येणाऱ्या सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करतात किंवा सतराव्या सोमवारी उद्यापन करणे शक्य नसेल तर पुढील कोणत्याही सोमवारी हे उद्यापन तुम्ही करू शकता. तर हे व्रत कसे करावे? तर व्रत करणारा दिवसभर उपवास करावा, निर्जळी उपवास करावा किंवा जर उपवास शक्य नसेल तर गहू, गूळ व तूप मिसळून तयार केलेले पदार्थ खाल्ले तरी चालेल. तर व्रत करणाऱ्यांनी संध्याकाळी आंघोळ करून शंकराच्या मूर्तीची किंवा त्यांच्या चित्राची पंचोपचार पूजा करावी. तर ही पूजा कशी करावी? त्यासाठी शिवपिंड घ्यावी, त्यावर प्रथम पाण्याने, त्यानंतर दुधाने आणि नंतर पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून स्थापित करावी. मूर्तीला भस्म, चंदन अर्पण करावे. फुले अर्पण करावी. धूपदीप दाखवावा. पांढरी फुले तसेच धोत्र्याचे फूल, फळ अर्पण करावे व एकशे आठ बेलपत्र अर्पण करावे. एकशे आठ बेलपत्र वाहताना शिवअष्टोत्तर नामावली म्हणावी किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावा. त्यानंतर सोळा सोमवारची व्रतकथा वाचावी किंवा सोळा सोमवार महात्म्य ही पोथी वाचावी. त्यानंतर शिवस्तुती म्हणावी. त्यानंतर आरती करावी. तसेच कापूर जाळून देखील आरती करावी. त्यानंतर कणकेच्या चुरम्याचा प्रसाद वाटतात. ह्या गोष्टी लागोपाठ सोळा सोमवारी कराव्या. कणकेच्या चुरम्याचा प्रसाद वाटावा व आपण स्वतः घ्यावा. तर या प्रसादात मीठ घालू नये. उपवासात खावयाच्या पदार्थाही पदार्थातही मीठ घालू नये. या दिवशी मीठ वर्ज्य आहे. तर सोळा सोमवारचे उद्यापन कसे करावे? तर उद्यापनाच्या दिवशी प्रसादासाठी पाच किलो कणकेचा चुरमा लागतो. पूजेच्या साहित्यात स्वच्छ पाण्याने भरलेल्या तांब्या आणि अंबीर, गुलाल, शेंदूर, हळद, कुंकू, फुले, चंदनाचे गंध, अक्षदा, धूप, दीप, कापूर, सुपारी, देठाची विड्याची पाने, फळ, एकशे आठ किंवा एक हजार आठ बेलाची पाने, नैवेद्य या सोळा वस्तू असतात. देवळात जाऊन शंकराची पूजा केल्यावर नैवेद्य दाखवून आरती करतात. मनातल्या मनात आपली इच्छा सांगून इच्छा ती पूर्ण करण्याविषयी प्रार्थना करतात व चुरम्याचे तीन भाग करून एक भाग देवापुढे ठेवावा, दुसरा देवळात ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा आणि तिसरा भाग घरी आणावा. देवळात जाणे शक्य नसल्यास घरीच ब्राह्मणास बोलावून शंकराची षोडशोपचार पूजा करता येते. ब्राह्मणही न मिळाल्यास पोथी वाचून आपण ही पूजा करू शकतो.
त्यानंतर उद्यापनाच्या दिवशी देवळात पूजा करून घरी आल्यावर किंवा घरीच उद्यापनाची पूजा केल्यावर मागील सोळा सोमवारप्रमाणेच सोळा सोमवारची व्रतकथा व सोळा सोमवार महात्म्य वाचतात. त्यानंतर शिवस्तुती म्हणून आरती करतात. चुरम्याचा प्रसाद वाटून स्वतः खातात. अशा प्रकारे हे सोळा सोमवारचे व्रत जे कोणी मनोभावे करतात त्यांची इच्छा शिवशंकर नक्कीच पूर्ण करतात. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.